हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर ओटी सेंदुराची दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. रत्नाकचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगल.
आनंदी पूजन भावे वावे नमः नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या शरणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्या प्रभाव प्रकृती स्वभाव करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पण. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधो माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. द्रुतवंश ढोल पथक आता चालू झालेलं आहे. योगीराज गाडे यांचा सत्कार, विक्रमजी राठोड यांचा सत्कार आता खासदारांनीच केला बा, तरी आमच्या अध्यक्षांनी करावा अशी आमची इच्छा आहे.
आणि नगरचे लोकप्रिय तडफदार एकदम लोकप्रिय आमदार खासदार नाही साहेब तुमचा सरांचा निलेश लंके साहेब यांचा सत्कार गिरीश जाधव, विक्रम राठोड.
सगळ्यात महत्त्वाचं, सरकारने मी पहिल्या दिवशी पण सांगितलं की सरकारने आता डिसिजन घेतला पाहिजे आणि मुख्य निर्णय घेतला पाहिजे. तुम्ही पाहिलं असेल काल परवा पवार साहेबांनी सुद्धा एका कार्यक्रमामध्ये स्टेटमेंट केलं की तमिळनाडू सारखं 72% आरक्षण या ठिकाणी केलं पाहिजे. ओबीसींच्या ताटातून घेण्यापेक्षा नवीन केंद्र सरकारच्या अखत्यारीतला विषय तर नवीन त्या ठिकाणी आरक्षण वाढून घेतलं पाहिजे. 72% आरक्षण जसं तमिळनाडूला आहे तसं Maharashtra मध्ये केलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. पण एखाद्या तुम्ही पाहिलं असेल एखादी जर चांगली घटना घडत असताना काही विघ्न संतोषी लोक सुद्धा त्यामध्ये मुद्दाम त्याला राजकीय कुठंतरी वळण देण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. असे टीका टिप्पणी करणाऱ्यांकडे दुर्लक्ष करायचं. शेवट ज्या दिवशी पहिलं आंदोलन चालू झालं जरांगे पाटलांचं, त्यावेळेस मी असू, बजरंग बाप्पा असू, भगरे सर असू, इतर आमचे खासदार काल धैर्यशील भैया असू, आम्ही सर्वजण भेटलो ना, आम्ही भेटलो. पवार साहेबांची भूमिका सुद्धा सकारात्मक आहे, पण शेवट मग आंदोलनामध्ये किंवा एखाद्या मॉबमध्ये काही लोकांचं व्हिजन वेगळं असतं, काही लोकांची दृष्टीच वेगळी असते का, यामध्ये कुठंतरी खडा टाकायचा, कुठंतरी खडा टाकून याला काही वेगळं वळण देता येतं का, काही लोक मुद्दाम म्हणून प्रयत्न करतात. आरोपाला महत्व नाही, शेवट अशा ज्या प्रवृत्तीचे लोक एखाद्या चांगल्या कार्यात जर जात असतील आणि त्याला जर चुकीचं वळण लागत असेल तर हे पण थांबलं पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. शेवट हे जे कृत्य करणारे लोक असतात ना, यांचा हेतू चांगला नसतो. म्हणजे त्या ठिकाणी गेल्यानंतर सुद्धा आपण आपल्या समोर कुठला लढा आहे की आरक्षण, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. त्या मुद्द्याशी आपण लढत असताना कुठेतरी या गोष्टीला एक वेगळं राजकीय वळण देता येतं का काय, यामध्ये सुद्धा काही चुकीच्या प्रवृत्तीचे काही घुसलेले आहेत ना. शेवट जरांगे पाटलांचं केवढं वक्तव्य आहे का, जे महत्वाची भूमिका बजावणारे या प्रक्रियेमध्ये जे लोक आहेत त्यांच्याकडून असं कधीच वर्तन होणार नाही, कृती होणार नाही, कारण त्यांच्या समोर एकच महत्वाचा लढा आहे का हा लढा जिंकला पाहिजे. पण यामध्ये काही असे घुसखोर घुसले जातात की ते हे चुकीच्या पद्धतीने याला कुठं डायव्हर्ट करता येतं का, हे सुद्धा असतं. त्यांची भूमिका प्रामाणिक नसतेच. सामाजिक कार्यात राजकारण कोणी आणू नये हे मुख्यमंत्री जरी म्हणत असतात, पण मुख्यमंत्र्यांनी स्वतः आपलं आत्मपरीक्षण करायचं आणि त्यावर बोलायचं. राजकीय स्टेटमेंट करण्यापेक्षा तुम्ही स्वतः आत्मपरीक्षण करायला पाहिजे, या राज्यामध्ये काय परिस्थिती आहे. ते सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. पवार साहेबांनी जे स्टेटमेंट केलं, तमिळनाडू सरकारने ज्या पद्धतीने केलं त्या पद्धतीने आपल्या Maharashtra मध्ये केलं पाहिजे. तुम्ही आरक्षण वाढवा ना. तमिळनाडू एका राज्यामध्ये 72% आरक्षण दिलं जातं, आपल्या Maharashtra मध्ये का दिलं जात नाही? तुम्ही जाती जातीमध्ये संघर्ष पेटवण्यापेक्षा हा विषय थांबून तुम्ही आरक्षणाला वाढवा ना. आरक्षण हे वाढलं तर हे सगळं थांबणार आहे ना. समज साहजिक आहे ना, तुमच्या ताटातलं मी जर घेत असेल तर तुम्हाला राग येणार, हे साहजिक आहे. पण त्यापेक्षा तुम्ही सेपरेट ताटाची व्यवस्था करा ना, सेपरेट त्यांना व्यवस्था करा ना.